सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
काल देऊळघाट गावात गणपती विसर्जन मिरवणूक निघाली. ही मिरवणूक गावातील मुस्लिम समाजातील घरावरून मिरवणुकीवर पुष्पवर्षाव करून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला. ग्रामपंचायतमध्ये बबलू सेठ मित्रमंडळ वतीने सर्व मंडळाचे सत्कार करण्यात आले. यावेळी कार्यक्रममध्ये बुलढाणा ग्रामीण ठाणेदार शरद कांबळे, API Gajanan Mali, Dilip Borse, Bablu Seth, माजी सभापती बुलढाणा, सांडू पाटील उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी प्रफुल्ल देशमुख, अब्दुल रौफ, अशफाक खान, युनुस खान, अफजर खान, हाजी एलियास, शेख आमिर, इरफान खान टेलर, सय्यद आवेस, सय्यद इस्माईल, सय्यद खेरुल, सय्यद मॅनेजर मेहबूबभाई, सय्यद जाबीर, मधुकर कचोरे, लतीफ मेंबर, आरिफ खान, नईम खान, पंकज बोरसे मेंबर, अखिल अहमद, सय्यद बशीर, सय्यद मुजम्मिल आदी सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.